गुरुजींच्याखुर्चीचीकिमया. लेखक-श्री.युवराज माने सर. लेखक प्रयोगशील शिक्षक आहेत. आनंदाचं झाड या टोपण नावानी ते शिक्षणातील अनेक बाबींवर लेखन करतात. अभिवाचन-अनुराधा कर्वे. गुरुजींच्याखुर्चीचीकिमया. परिपाठ संपला तशी लेकरं आपापल्या वर्गात जाऊन बसली. पहिली वीस मिनिटं मौन वाचनाची होती. वाचन संपलं आणि सुसंगत वाक्याचा परिच्छेद तयार करणं हा घटक सुरू झाला. आमची सर्वांची त्यावर चर्चा सुरू होती. लेकरं उत्साहात चर्चेत सहभागी झाली होती. पण ममता गुमसूम गुमसूम होती. तिच्या चेहऱ्यावर चिंता दिसत होती. चर्चा थांबवून मी ममताला जवळ बोलावलं आणि काय झालं म्हणून विचारलं. शाळेत येताना तिनं वडिलांकडून वही पेन घेण्यासाठी शंभर रुपये आणले होते. ते पैसे ती आज मला देणार होती. मुलांना लागणाऱ्या अशा वस्तू मी तालुक्याच्या गावावरून आणून देत असतो. ममतालाही वह्या हव्या होत्या, त्यासाठीच हट्ट करून तिनं वडिलांकडून ते पैसे आणले होते. मात्र दप्तरातच ठेवलेले पैसे आता दिसत नाहीत म्हणून ती रडू लागली. अर्थात तिचे शंभर रुपये कुणी काढून तरी घेतले होते किंवा दप्तरातून पडले तरी असावेत असं मला वाटलं. पैसे वर्गातल्या मुलांपैकीच कुणीतरी घेतले असावेत असं वाटत होतं. खरं तर दप्तरातून पडलेले ते पैसे प्रामाणिकपणे मुलांनी मला आणून द्यावेत ही अपेक्षा होती. पण शेवटी लेकरच ती. आता माझ्यासमोर प्रश्न होता की पैसे तर लेकरांकडून काढायचे आहेत, पण कसे काढावे? लेकरांना आम्ही आवाहन केलं की कुणाला पैसे सापडले असतील तर आणून द्या, त्याला आपण शाबासकी देऊ. पण त्याचा काही उपयोग झाला नाही. आता दुसरा उपाय होता तो मुलांच्या खिशांची आणि दप्तराची तपासणी करणं. मी तसं सुचवलं तर लेकरंही तयार झाली. पण माझ्यातला गुरुजी मला तसं करण्याची परवानगी देत नव्हता. कारण या तपासणीत एखादं लेकरू सापडलं तर त्या त्याच्या कपाळावर आयुष्यभरासाठी चोर म्हणून शिक्का बसेल. हा विचार मनात येताच माझ्या काळजात सर्र झालं. बालपणापासून आपण मुलांच्या कपाळावर वेगवेगळे शिक्के मारतो, पण त्याचे परिणाम त्या लेकराला आयुष्यभर भोगावे लागतात. हे माझ्या विद्यार्थ्यांच्या नशिबी नको म्हणून मी सतत काळजी घेत असतो. गुरुजी म्हणून माझी प्रेम ह्या गोष्टीवर अपार निष्ठा आणि विश्वास आहे. प्रेमाची भाषाच शिकण्यासाठी खरी सुरुवात असते.
लेकरांना जवळ घेऊन मी बोलू लागलो, मुलांनो, ममताच्या वडिलांना शंभर रुपये कमावण्यासाठी किती मेहनत करावी लागली असेल. त्यांनी आठ दिवसांनंतर ममताला हे पैसे दिले होते. तिला ते पैसे खाऊसाठी नाही तर शिक्षणासाठी दिलेले होते. ममता शिकून मोठी व्हावी म्हणून दिले होते. तुमच्यासाठी तुमचे आईवडील असेच कष्ट करतात. तुम्ही मोठं व्हावं असं त्यांना वाटतं. त्यांना जर कळलं की माझा मुलगा किंवा मुलगी चोरी करते, ती चोर आहे, तर त्यांना किती वाईट वाटेल, बरोबर ना? मी लेकरांशी असं बोलत असताना त्यांच्यातल्या अनेकांच्या चेहऱ्यावर रडू आलेलं मला दिसलं. मी पुढं म्हणालो, बाळांनो, मी तुमच्यावर खूप प्रेम करतो. मला आज वाईट वाटतंय की माझ्या वर्गात चोरी झाली. कोणीतरी चोर आहे हे आज सिद्ध होईल. माझा विद्यार्थी चोर म्हणून पुढे आल्यास मला मुळीच आवडणार नाही. आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, ऐका. आता मी तुमच्यासोबत खाली बसलो आहे, पण समोर ही जी खुर्ची आहे ना, ती मला सहज मिळालेली नाही बरं का. मला त्यासाठी खूप अभ्यास करावा लागला आहे. मी खूप जिद्दीनं ती खुर्ची मिळवली आहे. त्या खुर्चीची जादू माहीत आहे का तुम्हाला? गुरुजींच्या या खुर्चीवर जो बसतो तो राष्ट्रपती, पंतप्रधान, जिल्हाधिकारी, डॉक्टर, इंजिनियर अशी अनेक मोठी माणसं निर्माण करू शकतो. ही खुर्ची चोर कधीच निर्माण करत नाही बरं का. चोर निर्माण झाले तर तो या खुर्चीचा अपमान आहे. प्रेम आणि मोठा विश्वास आहे. मी काय बोललो हे तुम्हाला नक्कीच कळलं असेल असं मला वाटतं. एवढं बोलून मी मुलांच्या डोळ्यात पाहू लागलो. सर्वांच्या डोळ्यात पाणी होतं. मुलांचं मन मी जिंकलं होतं. लगेच मी मुलांना म्हणालो, चला एक काम करूया, आपण सर्वजण बाहेर जाऊया. वर्गात फक्त ही खुर्ची असेल. बाहेरून प्रत्येकाने आत यायचं, या खुर्चीचं दर्शन घ्यायचं आणि ज्यानं पैसे घेतले आहेत त्यानं ते इथे ठेवून जायचं. एका वेळी एकानंच वर्गात जायचं. पैसे ठेवून एखादा मुलगा गेला तरी कोणी कोणाला सांगणार नाही, चर्चा करणार नाही. प्रत्येक लेकरू आत जाऊ लागलं आणि खुर्चीचं दर्शन घेऊन बाहेर येऊ लागलं. शेवटी होती ममता. मी तिला विश्वासानं म्हणालो, ममता जा, त्या खुर्चीवरचे शंभर रुपये घेऊन ये. ममता माझ्या तोंडाकडे पाहू लागली, पण मी निश्चिंत होतो, कारण माझा माझ्या गुरुजीपणावर पूर्ण विश्वास होता. ममता शंभर रुपये घेऊन पळतच वर्गाबाहेर आली.
माझा जीव भांड्यात पडला. माझ्या डोळ्यात आनंदाचे, जिंकल्याचे अश्रू होते. मी लेकरांना गळ्याला लावून घेतलं. माझ्यासोबत माझी लेकरंही रडू लागली. आज माझं एक लेकरू चोर होण्यापासून, किंबहुना चोर नावाचा शिक्का लागण्यापासून वाचलं होतं. आज माझ्या गुरुजी नावाच्या खुर्चीची किमया माझ्यासह माझ्या लेकरांना कळाली होती. ग्रेट खुर्ची, ग्रेट गुरुजींची खुर्ची.